श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
चालू वर्षात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात त्र्याण्णव हजार एकशे दोन शेतकऱ्यांना सातशे तीस कोटी रुपये कर्ज वाटप, छत्रपती संभाजीनगर शहरात अतिक्रमण हटाव मोहीम आणि वाहतूक कोंडी आणि वाहनतळाच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टीम जीआयएस तंत्रज्ञानाचा वापर.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
चालू वर्षात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात त्र्याण्णव हजार एकशे दोन शेतकऱ्यांना सातशे तीन कोटी रुपये कर्ज वाटप झालं आहे. एक लाख चोपन्न हजार सातशे सत्तर शेतकऱ्यांना एक हजार पाचशे शहाण्णव कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचं पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांना वेळेत पीक कर्ज उपलब्ध व्हावं यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासन आणि बँका स्वतः शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहेत. त्यासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी अर्ज द्या कर्ज घ्या हे अभियानही सुरू केलं आहे. या अंतर्गत चित्तेगाव इथं झालेल्या कर्ज मेळाव्याला जिल्हाधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आपल्या जुन्या पीक कर्जाचं नूतनीकरण करून घ्यावं असं आवाहन त्यांनी केलं. छत्रपती संभाजीनगर इथल्या शासकीय कर्करोग रुग्णालयात डिजिटल मेमोग्राफी यंत्र आणि स्तन कर्करोग तपासणी शिबिराचं उद्घाटन पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते झालं. कर्करोग रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला योग्य उपचार आणि दिलासादायक वागणूक मिळावी यासाठी प्रत्येक डॉक्टर कर्मचाऱ्यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. छत्रपती संभाजीनगर इथं विद्यादीप बालसुधारगृहात अल्पवयीन मुलींवर अत्याचार प्रकरणी जिल्हा बालविकास अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात आलं असून संबंधित संस्थेची मान्यता रद्द करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. या बालगृहात अल्पवयीन मुलींना मारहाण तसंच अमानवी छळासह त्यांच्यावर धर्मांतर करण्याचाही दबाव होता असा मुद्दा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी नुकत्याच झालेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात उपस्थित केला होता. या प्रकरणी चौकशी करण्यासाठी तीन वरिष्ठ महिला पोलीस निरीक्षकांची समिती स्थापन केली असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर शहरात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. शहर विकास आराखड्याप्रमाणे उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही अंमलबजावणी होत असून ज्यांच्याकडे बांधकाम परवानगी आहे त्यांचं बांधकाम पाडण्यात येणार नाही, मात्र त्यांचं चिन्हांकन होऊन त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्याची संधी दिली जाईल असं महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी सांगितलं. गेल्या महिन्यात जालना रोड जळगाव रस्त्यावरची अतिक्रमणं काढून टाकण्यात आली. अतिक्रमण काढलेल्या जालना रस्त्याच्या रुंदीकरणाची तयारी सुरू झाली आहे. छत्रपती संभाजीनगर इथल्या छावणी परिषदेचं महानगरपालिकेत विलिनीकरणाची प्रक्रिया सुरू आहे. या अंतर्गत सदर परिषदेतल्या शाळेत शालेय पोषण आहार सुविधेला प्रारंभ झाला. जलसंधारणासोबत मनसंधारण करणंही आवश्यक असल्याचं विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं प्रेरणा फाउंडेशनच्या वतीनं गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेसंदर्भात घेण्यात आलेल्या कार्यशाळेत ते बोलत होते. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी यावेळी बोलताना गाळरूपी मातीचे फायदे शेतकऱ्यांच्या लक्षात यावेत यासाठी प्रात्यक्षिक क्षेत्र तयार करण्याचं सूचित करून जलसंधारण तसंच माती परीक्षणाबाबत जागृतीची गरज व्यक्त केली.
छत्रपती संभाजीनगर इथल्या संडे क्लब आणि देशपांडे परिवाराच्या वतीनं दिला जाणारा श्याम देशपांडे ग्रंथसखा पुरस्कार बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाईचे अभिजित जोंधळे यांना प्रदान करण्यात आला. शैक्षणिक संस्था विशेषतः शाळांमधून ग्रंथालयांची अवस्था सुधारण्याची गरज जोंधळे यांनी व्यक्त केली. छत्रपती संभाजीनगरात वाहतूक कोंडी आणि वाहनतळाच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी महानगरपालिकेनं पुढाकार घेतला आहे. यासाठी जिओग्राफिक इन्फॉर्मेशन सिस्टीम जीआयएस तंत्रज्ञानाचा वापर करून शहरातल्या प्रमुख रस्त्यांचं मॅपिंग करण्यात येणार आहे. शहरातील मुख्य बाजारपेठा आणि गर्दीच्या रस्त्यांवर वाहनतळासाठी जागा निश्चित केल्या जातील. नागरिकांना ॲपच्या माध्यमातून आपल्या घरातूनच वाहनतळावरची जागा आरक्षित करता येणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जानेवारी ते जुलै महिन्यादरम्यान गोवरचे तीन तर रुबेलाचे पाच रुग्ण आढळले. असे रुग्ण आढळल्यास खबरदारी घेण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी केलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या चितेपिंपळगाव इथं बीज प्रदर्शनाचं उद्घाटन बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपरे यांच्या हस्ते झालं. आपल्या पूर्वजांनी जपलेली स्थानिक बीज संपदा ही केवळ कृषी वारसा नाही तर अन्न सुरक्षेचं मूळ आहे, असं त्या यावेळी म्हणाल्या. या प्रदर्शनात दीडशेपेक्षा जास्त बियाण्यांची माहिती देण्यात आली. छत्रपती संभाजीनगर इथं कारगिल विजय दिनानिमित्त कारगिल स्मृतिवन समितीच्या वतीनं वीरांचा शौर्यगौरव हा कार्यक्रम घेण्यात आला. तर गुरुपौर्णिमेनिमित्त सरस्वती भुवन महाविद्यालयात गुरुवंदन दोन हजार पंचवीस हे बहुविद्याशाखीय तसंच बहुभाषिक राष्ट्रीय चर्चासत्र घेण्यात आलं. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर जोगेंद्रसिंह बिसेन यांचं या चर्चासत्रात बीजभाषण झालं. आषाढी एकादशी जिल्ह्यात उत्साहात भक्तिभावाने साजरी झाली. छत्रपती संभाजीनगर नजीकच्या परती पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात असंख्य भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. दुपारपर्यंत दिंड्या आणि पालख्यांनी परिसर गजबजून गेला होता. पैठण इथं संत एकनाथ महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.